नमस्कार. एक हिंदी गाणं उगाचच मनात रेंगाळत आहे, कह दूं तुम्हें या चुप रहूं, दिल में मेरे आज क्या है. बोलायचं की नाही बोलायचं असा प्रश्न मनामध्ये पडला होता. आज माझ्या मनात काय आहे ते मांडावं की नाही मांडावं असंही मला वाटत होतं. कह दूं तुम्हें हाही प्रश्न पडला होता, कारण या माणसावर बोलायचं की नाही बोलायचं, किती महत्त्व द्यायचं असा प्रश्न तुम्ही मला विचारत असता, कशाला बोलता म्हणून. पण तरीही आज ठरवून टाकलं, कारण सही मौका है, सही वक्त है, बोलावं तर लागणारच आहे. होय, तुम्हाला एवढ्या सगळ्या फापट पसाऱ्यानंतर कळलं असेलच की मी कोणाविषयी बोलणार आहे. आपले विश्वप्रवक्ते रडत राऊत अर्थात संजय राऊत यांच्यावर आज मला बोलायचं आहे. माझगाव कोर्टाने संजय राऊतांना पंधरा दिवसाची शिक्षा फरमावली आहे. अर्थात या शिक्षेला स्थगिती मिळाली आहे, जामीन मिळाला आहे, त्यामुळे लगेच काही सकाळचा भोंगा सर्व्हिसिंगसाठी जाणार नाही आहे. पण या भोंग्याला सर्व्हिसिंगची आवश्यकता आहे आणि ती सर्व्हिसिंगची वॉर्निंग मात्र मिळालेली आहे. ते गाडीत असतं ना, इंडिकेटर लागतात बघा, सर्व्हिसिंगचे इंडिकेटर लागतात, तसं हे सर्व्हिसिंगचं इंडिकेटर लागलेलं आहे की सकाळच्या भोंग्याचं पंधरा दिवसाचं एकदा सर्व्हिसिंग करून घेणं आवश्यक आहे, कारण शंभर दिवसाच्या सर्व्हिसिंग नंतर सुद्धा भोंगा नीट चालत नाही आहे. खरं तर सर्व्हिसिंग करणाऱ्या वर्कशॉपनाच आता कळवायला पाहिजे की बाबानो सर्व्हिसिंग नीट करत जा, पुन्हा पुन्हा सर्व्हिसिंगला बोलवायची गरज पडणार नाही. म्हणजे जाऊ द्या, यातला उपहासाचा भाग सोडून देऊ. पण संजय राऊतांना माझगाव कोर्टाने किरीट सोमय्यांच्या विषयामध्ये शिक्षा फरमावली आहे. जेव्हा संजय राऊतांनी मीरा भाईंदर महानगरपालिकेच्या हद्दीमध्ये शौचालय बांधकामाचा घोटाळा झाला आणि त्यात सौभाग्यवती मेधा किरीट सोमय्या यांनी घोळ केला असा आरोप केला होता, शंभर कोटी रुपये खाल्ले असाही आरोप केला होता. आता संजय राऊत शिक्षा झाल्यानंतर म्हणतायत स्थानिकच्या एकाने आरोप केला होता, ते आरोप मी सांगितले, पण मार्क माय वर्ड, हे दोघं किरीट सोमय्या, त्यांचा मुलगा नील सोमय्या, त्याची बायको सोमय्या, मेधा सोमय्या तुरुंगात असतील, मार्क माय वर्ड, हे संजय राऊत सातत्यानं बोलत होते. दुसरं, ते हेही वाक्य बोलत होते, ऑन रेकॉर्ड बोलतोय, ऑन रेकॉर्ड बोलतोय, काय तो हे हा येतो तो येतो असं सांगून ऑन रेकॉर्ड संजय राऊत सोमय्या यांच्यावरती आरोप करत होते.
अरे यड झावा आहे तो.
ऑन रेकॉर्ड बोलतोय मी, बरं का? महाराष्ट्रामध्ये अशा चुत्या लोकांना स्थान नाहीये.
आणि त्यावेळेला अनालायझरवरती आम्ही व्हिडिओ करून सांगितलं होतं की किरीट सोमय्यांच्या पत्नी मेधा सोमय्या यांना बांधकामाचं कंत्राट दिलेलं नाही, ते बांधकामानंतर जे व्यवस्थापन असतं त्याचं काम मिळालेलं होतं एका संस्थेला. पण संजय राऊतांना युरेका युरेका ओरडत फिरण्याची सवय आहे. या संजय राऊतांनी आता अजून एक केस होणार आहे, मोहित कंबोजची केस रांगेत आहे. मोहित कंबोजच्या केसमध्ये काय होतं बघूया. किरीट सोमय्यांच्या केसमध्ये तर शिक्षा झालेली आहे. मंडळी, शिक्षा होण्याचा अर्थ काय असतो? शिक्षा होण्याचा अर्थ असा असतो की माझगाव न्यायालयामध्ये संजय राऊतांनी चुकीचे आरोप केले होते, बदनामी केली होती, हे सिद्ध झालंय. काडीनं खाल्लं काय, चमच्यानी खाल्लं काय आणि बचका घेऊन खाल्लं काय, खाल्लं ते खाल्लं काय तुम्ही ठरवा, म्हणजे मी उगाच त्या शब्दांचा वापर करत नाही. तसं शिक्षा या बदनामीच्या केसमध्ये प्रातिनिधिक स्वरूपाची असते. प्रातिनिधिक स्वरूपाची म्हणजे तुम्हाला दोषी मानलेलं आहे. बऱ्याच बदनामीच्या केसमध्ये न्यायालयाने तंबी देऊन सोडलेलं आहे, तुम्ही केलंय ते चूक केलंय, सिद्ध होत आहे आणि असं करायचं नाही, अशा शिक्षा सुद्धा न्यायालयाने दिलेल्या आहेत. अगदी दिवसाची, कोर्ट उठेपर्यंतची अशा सुद्धा शिक्षा दिलेल्या आहेत. एखादा रुपयाचा दंड आकारला गेलेला आहे, तो त्याला द्यावा असं म्हटलेलं आहे. ते प्रातिनिधिक असतं, तुम्ही गुन्हा केला आहे, तुम्ही चूक केली आहे आणि शिक्षा भोगावी लागेल असं सांगणं. त्यामुळं मेधा सोमय्या यांना पंचवीस हजार रुपये द्यावे लागणं नुकसान भरपाई पोटी आणि पंधरा दिवसाची कैद ठोठावली जाणं हा संजय राऊतांनी गुन्हा केला आहे हे सिद्ध करणार आहे. हे यासाठी सांगावं लागतंय, म्हणजे तुम्हाला मी कह दूं तुम्हें या चुप रहूं म्हणालो होतो ना, संजय राऊतांच्यावर बोलायचं की नाही असा प्रश्न होता म्हणून या चुप रहूं असा प्रश्न पडला होता. पण कह दूं तुम्हें हे यासाठी आहे की या संजय राऊतांना ऊट सूट आरोप करण्याची सवय आहे. ऊट सूट काहीतरी फेकून द्यायचं. आठवत असेल याच किरीट सोमय्यावर त्यांनी त्या नावेच्या बाबतचा, I N S विक्रांतच्या बाबतचा आरोप केला होता. मोहित कंबोजची ओळख नाही पण मोहित कंबोज कसा करप्ट आहे असा आरोप केला होता. याच संजय राऊतांनी देवेंद्र फडणवीसांच्या वरती आरोप केला होता. याच संजय राऊतांनी ईडीच्या अधिकाऱ्यांवरती आरोप केला होता. काळ निघून गेला ना की माणूस विसरतो. अशा स्वरूपाचे फेक खोटे आरोप करणारे संजय राऊत त्या त्या क्षणाला वातावरण निर्मिती करत असतात.
बरं, आश्चर्य याचं आहे की जेव्हा न्यायालयाने निर्णय दिलाय तेव्हा मी हा निर्णय मला मान्य नाही, मी वरच्या कोर्टात जातोय, इथपर्यंतच्या प्रतिक्रिया आपल्याकडे दिल्या जातात. पण संजय राऊतांनी अजून एकदा काय वाक्य उच्चारलंय, ही न्यायालय कोणाची तरी रखेल झाली आहे.
न्यायव्यवस्था ही कोणाची तरी रखेल झालेली आहे असं मी म्हणत नाही, अण्णाभाऊ साठेने सांगून ठेवलं आहे. आणि न्यायव्यवस्था ही दबावाखाली आहे. ज्या देशाचे सरन्यायाधीश यांच्या घरी देशाचे प्रधानमंत्री गणपतीला मोदक खायला जातात, त्या देशात आमच्यासारख्या लोकांनी न्यायाची काय अपेक्षा करायची?
आता या वाक्याला सुद्धा ते अण्णाभाऊ साठेंचा दाखला देतात. हं. संजय राऊतजी, साहित्यरत्न अण्णाभाऊ साठे यांनी आपल्या साहित्यात लिहिलेल्या गोष्टी या साहित्यिक रचना आहेत, व्यवस्थेवर केलेलं भाष्य आहे आणि कदाचित हे त्या त्या काळातलं भाष्य आहे. त्याचा वापर करून आजच्या न्यायव्यवस्थेला कित्येकांची रखेल झाली असं म्हणून तुम्ही पुन्हा एकदा न्यायव्यवस्थेचा अवमानच करत आहात. मला प्रश्न पडलाय, संजय राऊतांना नेमका अवमान तरी कोणाचा करायचा आहे? न्यायव्यवस्थेचा, न्यायालयाचा की स्त्रियांचा की समस्त रखेलींचा? हा, संजय राऊत यावर काहीही भाष्य करणार नाहीत याची कल्पना आहे. पण संजय राऊतांना झालेली शिक्षा ही प्रातिनिधिक आहे, ते गुन्हेगार आहेतच, गुन्हा करतातच हे सिद्ध करणारी आहे. त्यामुळे राऊतांनी आतापर्यंत केलेल्या सगळ्याच आरोपांच्या वरती भाष्य करावं लागणार आहे. एकटे राऊत नाही आहेत, याच्यामध्ये अजून अशी अनेक लोक आहेत की ज्यांनी या स्वरूपाची भाष्य करून बदनामी करण्याचा प्रयत्न केलेला आहे. आता या सगळ्या प्रकरणामध्ये ज्यांनी ज्यांनी खटले दाखल केलेत त्यांचे त्यांचे निकाल काय येतात ते बघणं आवश्यक आहे. पण तुर्तास तरी संजय राऊतांच्या या शिक्षेमुळं संजय राऊतांच्या बेताल वक्तव्यावर लगाम पडेल असेल अशी अपेक्षा व्यक्त करणं मूर्खपणाचं ठरेल, तो भाबडेपणा ठरेल, कारण त्यांना बोलणं सोडण्याची सवयच नाही आहे. नमस्कार.